किनारपट्टी जिहाद मुक्त करायची आहे, त्यासाठी पावलं उचलण्यास सुरुवात केली आहे, अशी माहिती मंत्री नितेश राणेंनी विधान परिषद सभागृहात भाषणातून दिली.
सभापती महोदय, आमचे उदय सामंत साहेब इथे आहेत, त्यांचं मुद्दामून कौतुक करेन. त्यांच्या <clears throat> मतदारसंघामध्ये मिरकरवाडा नावाचं बंदर आहे. मी असो, ते पालकमंत्री रत्नागिरी जिल्ह्याचे आहेत. त्या मिरकरवाडा बंदरवर आम्हाला दुसऱ्या टप्प्याचे पैसे निधी घेऊन उपलब्ध होतं होते, पण आम्ही खर्च करूच शकलोच नाही. का? कारण का अवैध पद्धतीने तिथे धार्मिक स्थळं बांधलेली, अवैध पद्धतीने तिथे सगळे बांधकाम करून ठेवलेली. त्यांच्याशी आणि आम्ही सगळ्यांशी एकत्र करून पोलीस खात्याची मदत करू घेऊन आम्ही एकाच वेळी तीनशे तीनशेपेक्षा जास्त अवैध पद्धतीच्या इमारती आम्ही एका रात्री पूर्ण, एक सकाळी पूर्ण साफ करून टाकले. आणि सभापती महोदय, आपल्याला मी सांगेन की येणाऱ्या आठवड्यामध्ये त्याच भागावर जिथे आम्ही अवैध सगळे काही बांधकाम तिथे तोडून टाकले, मी आणि उदयजी आणि आमचे सगळे प्रमुख लोक एकत्र येऊन बावीस कोटीचे पहिली विकास कामाची भूमिपूजन करण्यासाठी आम्ही लवकरच तिथे सुरू करणार आहोत. म्हणजे एका बाजू आम्ही असं नाही की आम्ही फक्त अवैध सगळे बांधकाम तोडत बसलेलो आहे आणि कोणावर अन्याय करतोय, पण सभापती महोदय, किनारपट्टीचा विकास हा झालाच पाहिजे आणि ज्यांचा जो अधिकार आहे आमच्या किनारपट्टीवर कोणीही वाकड्या नजरेने बघता कामा नये. कारण का सभापती महोदय, मोठ्या प्रमाणामध्ये अवैध धार्मिक स्थळं तर आहेत, पण गोल्ड स्मगलिंग असो, ऑइलची तस्करी असो, असंख्य मोठ्या प्रमाणामध्ये जिहादी मानसिकतेचे जे काही लोक आहेत, बांगलादेशी आणि रोहिंग्या आहेत, ते मोठ्या प्रमाणामध्ये आमच्या किनारपट्टीवर बसलेले आहेत. म्हणून ह्या सगळ्या लोकांना आमच्या किनारपट्टीकडून काढून टाकण्याची भूमिका, आमचे किनारपट्टी जिहाद मुक्त करण्याची भूमिका ही आमच्या राज्य सरकारची असल्यामुळे आम्ही ह्या पद्धतीच्या कारवाया सभापतीमध्ये सुरू आहे. एक प्रामुख्याने आम्ही एक निर्णय घेतलेला आहे की किनारपट्टीवर काम करणारा कोणीही मच्छीमार असेल तर पहिला आम्ही फक्त आधार कार्ड आम्ही त्याचा तपास तपासायचो. आता यापुढे जाऊन सभापती महोदय, आधार कार्ड बरोबर त्याची voting card I D I D मतदान पत्र ओळखपत्र पण आम्ही तपासण्याची प्रक्रिया सुरू केली आहे, जेणेकरून आम्हाला कळेल की काम करणारा व्यक्ती नेमका आमच्या राज्यातला आहे किंवा कोणतरी वेगळ्या विचाराने तिथे येऊन काम करतोय.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.